हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्हाला माहिती आहे की पुढे स्वामी प्रकट दिन आहे आणि स्वामी प्रकट दिन म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी खूप खूप सणासारखा आनंदाचा दिवस असतो. तर त्या दिवशी म्हणजे काय होतं माहिती आहे का, बरेच जणं 21 पारायण, 21 दिवसांच्या सेवा, 11 दिवसाच्या सेवा, एक दिवसाची सेवा वगैरे भरपूर काही करत असतात. पण जर तुम्हाला काही जमलं नाही, कोणतीही सेवा करता आली नाही, तर तुम्ही आवर्जून ही एक गोष्ट नक्की करा. तुम्ही चित्रा नक्षत्राच्या दिवशीसुद्धा ही गोष्ट केली तर तुम्हाला भरपूर फरक पडतो. आणि दत्त महाराजांच्या प्रकट दिनादिवशी जरी तुम्ही ही सेवा केलीत तरीसुद्धा खूप जास्ती फायदा होतो या गोष्टीचा. तर ती सेवा कोणती आहे ती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मी तुम्हाला पुढे माहिती सांगते आहे, ती शेवटपर्यंत नक्की ऐका. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की औदुंबर वृक्ष हे गुरूंचं स्थान मानलं जातं, ज्याच्या मुळाशी गुरु राहतात किंवा दत्त महाराज स्वतः त्या औदुंबर वृक्षामध्ये वास करतात असं म्हटलं जातं. बऱ्याचदा आपण स्वामींच्या मठात जातो, तिथे वटवृक्ष किंवा औदुंबर वृक्ष ही दोन वृक्ष आपल्याला आवर्जून बघायला मिळतात. तर मला असं वाटतं की तुम्हाला कोणत्याही सेवा करता आल्या प्रकट दिनापर्यंत, करता आल्या, करता नाही आल्या तरी काही हरकत नाही आहे. पण जर तुमच्याजवळ औदुंबर वृक्ष असेल तर तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा संकल्प करून प्रदक्षिणा करू शकताय. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी प्रदक्षिणा करण्यासाठी जातात त्या दिवशी देवाला पाणी वाहायचं, आधी फूल व्हायचं, त्यानंतर हळदी कुंकू वाहून पूजा करायची आणि त्यानंतर देवाला सांगायचं की देवा, मी अशी अशी व्यक्ती आजपासून 11 दिवस किंवा 21 दिवस किंवा 51 दिवस, 108 दिवस मी तुमच्या इतक्या इतक्या प्रदक्षिणा करणार आहे, तरी माझी ही इच्छा पूर्ण करावी वगैरे, किंवा इच्छा नसेल तर सेवा माझी स्वीकार करा असं म्हणून प्रदक्षिणा करायला सुरुवात करा. किंवा तुम्हाला संकल्पित करायच्या नसतील, कधी जमतंय कधी नाही जमतंय, तर फक्त प्रकट दिनाच्या दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी विशेष दिन असतात त्या दिवशी तुम्ही ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यानंतर सगळ्यात पहिले मिळते ती मनःशांती असते. म्हणजे तुमचं मन जर फार चंचल होत असेल, अस्थिर राहत असेल, अशांती वाटत असेल तर तुम्ही औदुंबर वृक्षाला रोज किमान 11 तरी प्रदक्षिणा करा. मन खूप शांत होतं आणि खूप शांत मन झाल्यासारखं वाटतं. त्यानंतर जर कुणाला हृदयविकाराचा त्रास असेल तर तुम्ही आवर्जून रोज 11, 21 तुम्हाला जमेल शक्य असतील तितक्या प्रदक्षिणा करा. खूप जास्त फायदा होऊ शकतो तुम्हालासुद्धा. त्यानंतर तुम्ही जर वटवृक्षाला रोज पाणी घालताय, फूल वाहताय, दिवा लावताय तर ती गुरूंची सेवा केल्याप्रमाणे होतं. ज्यावेळेस तुम्ही प्रदक्षिणा करण्यासाठी जातात त्यावेळेस आवर्जून दिवा किंवा अगरबत्ती लावा. दिवा विझतो बऱ्याचदा, पण आवर्जून अगरबत्ती तरी लावा. जिथे कुठे असेल, म्हणजे मंदिरात असेल, तुमच्या जवळपास असेल किंवा तुमच्या गॅलरीत जरी तुम्ही औदुंबराचं वृक्ष लावलेलं असेल तर तुम्ही आवर्जून त्याची सेवा करा. खरंच खूप मनशांती लाभते आणि तुम्ही जी सेवा करताना ती खरोखर खऱ्या अर्थाने गुरूंपर्यंत पोचते. आणि तुम्हाला माहिती आहे की स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचेच अवतार आहेत. त्यामुळे तुम्ही औदुंबराची जितकी जास्त सेवा करताय तितकी जास्त सेवा तुमची स्वामींपर्यंत पोचते. तर प्रदक्षिणा करताना तुम्ही कोणता मंत्र म्हणायचा आहे? तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्ही म्हणू शकताय. आणि अजून एक, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, हे जे आहे हे सुद्धा तुम्ही म्हणू शकताय. उगाच गप्पा मारण्यापेक्षा तुम्ही या गोष्टी जर आवर्जून केल्यात ना प्रदक्षिणा मारताना तर खूप जास्त फायदा होतो. त्यानंतर अजून एक गोष्ट, जर तुम्हाला असं वाटत असेल की बाहेरची करणीबाधा तुम्हाला कोणीतरी केलेली आहे, करणीबाधा झालेली आहे, तर तुम्ही आवर्जून रोज 11, 21 प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाला घाला. तुम्हाला खरंच खूप फायदा होऊ शकतो. औदुंबर वृक्ष म्हणजे कल्पतरू आहे. तुम्ही ज्या कल्पना करतायत त्या कल्पना पूर्ण करणारं म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण करणारं वृक्ष आहे, गुरूंचं वृक्ष आहे. त्यामुळे तुम्ही या वृक्षाची आवर्जून सेवा करा आणि तुम्ही जी सेवा करताय त्याचा अवश्य तुम्हाला लाभ होईल. तुम्ही फक्त हे एकदा करून बघा आणि त्याचा औचित्य म्हणजे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही आवर्जून ही सेवा करा. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shri Swami Samarth. Bye bye.